तर या घडीची सगळ्यात मोठी अपडेट पाहतोय पनवेलमधून. युवा पत्रकार तथा पत्रकार मित्र असोसिएशनचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे यांना पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती युवाक्रांती गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. तर या घडीची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय पत्रकार मित्र असोसिएशनचे अध्यक्ष युवा पत्रकार राहुलजी बोर्डे यांना पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती युवाक्रांती गौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. प्रशिक एज्युकेशन सोसायटीच्या वतीने दरवर्षी संस्थेच्या वतीने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांना प्रशिक सन्मान देऊन सन्मानित करीत असतात. संस्थेची स्थापना दोन हजार सहा मध्ये झाली असून यावर्षी संस्थेचा सतरावा वर्धापन दिन सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रायगड पब्लिक स्कूल देवीचा पाडा येथील प्रांगणात सायंकाळी चार वाजता प्रशिक सन्मान दोन हजार तेवीस हे पुरस्कार केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते वितरण होणार आहे. यावर्षी युवा पत्रकार तथा पत्रकार मित्र असोसिएशनचे अध्यक्ष राहुलजी बोर्डे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना पद्मश्री नामदेव ढसाळ स्मृती युवाक्रांती हा पुरस्कार जाहीर झाला आहे. त्यांना जाहीर झालेल्या या पुरस्काराबद्दल राजकीय सामाजिक पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. Bureau report, Kokansandhya, Panvel.